आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा साहेब आणि श्री रविकांत अडसूळ, उपायुक्त मनपा यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक संपन्न. दिनांक 7/7/2024 ते 17/7/2024 या कालावधीमध्ये साजरा होणाऱ्या मोहरम सणाच्या अनुषंगाने आज दिनांक 4/7/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता ते 6:40 या दरम्यान सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात श्री प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी, मिरज विभाग, श्री रविकांत अडसूळ, उपायुक्त आयुक्त मनपा यांच्या अध्यक्षतेखाली मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील शांतता कमिटी, मोहल्ला कमिटी, मिरज शहर सुधार समितीचे पदाधिकारी, मिरज शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी तसेच मीरासाहेब दरगाह व बारा इमाम दरगाह येथील विश्वस्त तसेच खादिम जमात, मोहरम साजरे करणारे मंडळातील सदस्य, वृत्तपत्राचे प्रतिनिधी तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. बैठकीमध्ये मोहरम काळात भेटी मार्गावर रस्त्याची स्वच्छता, लाईट व्यवस्था, सरबताच्या गाडा लावण्याबाबत तसेच वाहतूक व्यवस्था याबाबत चर्चा झाली. बैठकीला 50 ते 60 हजार लोक हजर होते. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.